किड्स केम्ब्रिजच्या स्कूल बसला पोलीस व्हॅनची धडक. जालना शहरातील किड्स केम्ब्रिज शाळेच्या स्कूल बसला आज अंबड चौफुली परिसरात पोलिसांच्या व्हॅनने धडक दिली. या अपघातात स्कूल बस पलटी होऊन चार विद्यार्थी जखमी झाले. जालना शहरातील किड्स केम्ब्रिज शाळेची स्कूल बस आज अंबड चौफुली परिसरातील विद्यार्थ्यांना घेऊन जालना शहरात प्रवेश करत होती. यावेळी अंबड चौफुलीवर भरधाव वेगात आलेल्या पोलीस व्हॅनने या स्कूल बसला मागून जोराची धडक दिली. या अपघातात स्कूल बस पलटी झाली. त्यानंतर घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी स्कूल बसच्या काचा फोडून विद्यार्थ्यांना सुखरूप बाहेर काढले. या अपघातात बसमध्ये असलेल्या अकरा विद्यार्थ्यांपैकी चार विद्यार्थी किरकोळ जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने हे कर्मचाऱ्यांसह जालना शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल झाले होते. या रुग्णालयात या चार विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. मात्र अपघातानंतर घटनास्थळावरून स्कूल बस परस्पर घेऊन गेल्याने शालेय विद्यार्थ्यांच्या वाहतूक आणि सुरक्षेबाबत प्रश्न निर्माण झाला. या प्रकरणात पोलीस पुढील कारवाई करत असून क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या स्कूल बस चालक आणि मालकाविरोधात कारवाई करण्याचा इशारा उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिलाय.
मी अंबडकून सिटीमध्ये चाललो होतो. हो. एक तर चाळीस चाळीसचे सुमारातच होतो इस्पीडनं मी. त्यांची गाडी शंभर ते एकशे दहापर्यंत गाडी इस्पीड होती. त्यांना ब्रेक दाबलं नाही, त्यांनी डायरेक्ट मागून ठोकल्या गेली गाडी. माझी गाडी निघाली होती पुढं. ठोकल्याबद्दल गाडीनं पलटी मारली आमच्या. पलटी मारली तर दबले, मग त्याच्यानंतर काही समजलं.
सर, सकाळी अपघात झाला स्कूल व्हॅनचा, किती विद्यार्थी जखमी आहेत? तुम्ही आता भेट दिली आणि गाडी पोलिसांची असल्याचं कळत आहे.
अ, बरोबर आहे. सकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान अंबड चौफुली इथं हा अपघात झालेला आहे. आमची पोलिसांची एक आर सी पीची गाडी होती, जाफराबादला बंदोबस्त करता निघालेली होती ती गाडी आणि किड्स केम्ब्रिज स्कूलची स्कूल बस अ, होती ती. त्यामध्ये एकूण अकरा विद्यार्थी होते. अ, सर्व विद्यार्थी हे बारा ते सोळा वयोगटातील होते. त्यापैकी सात विद्यार्थ्यांना तर लगेच आपण तात्काळ सोडून दिलेलं आहे हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर आणि चार विद्यार्थ्यांना किरकोळ जखमा होत्या. त्यापैकी तीन विद्यार्थ्यांना तर लगेच तात्काळ प्राथमिक उपचार करून सोडण्यात आलेला आहे. एका विद्यार्थ्याला थोडंसं मार लागलेला होता, मानेला झटका, म्हणून मग एक्सरे करण्यात आलेला आहे. परंतु एक्सरेमध्ये काय अं, कुठल्याही प्रकारची दुखापत नसल्याचं निष्पन्न झालेलं आहे. एकूणच किरकोळ जखमा विद्यार्थ्यांना झालेल्या आहेत. हा अपघात आमच्याकडे आता रिपोर्ट झालेला आहे. मी स्वतः, आमचे तालुक्याचे पी आय, कदीम जालनाचे पी आय आणि आमचा स्टाफ तात्काळ या ठिकाणी हजर आलो.